नमस्कार माझ्या शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचे kisaan agro या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, आपण आज बघणार आहोत Maharashtra राज्यातील कृषी उत्पन्न बाजार समिती अहमदनगर जिल्ह्यातील कांदा बाजार भाव. तर मित्रांनो, अहमदनगर जिल्ह्यात काही बाजार समित्यांमधले कांदा बाजार भाव आपल्याला या व्हिडिओमध्ये बघायला मिळणार आहे. तर हा व्हिडिओ पूर्णपणे बघा, कुठेही स्किप न करता, आणि चॅनलला नवीन असाल तर चॅनलला आत्ता सबस्क्राईब करा. आपल्याला बघायला मिळणार आहे कोपरगाव, संगमनेर, राहुरी तसेच शेवगाव, नेवासा, घोडेगाव या बाजार समितींचे कांदा बाजार भाव. तर मित्रांनो, कोपरगाव बाजार समितीमध्ये कांदा दरात मोठी वाढ बघायला मिळत आहे दिवसेंदिवस. तर आजही कांदा दरात चांगली वाढ बघायला मिळत आहे. चला तर जाणून घेऊया. तर बाजार समिती आहे मित्रांनो कोपरगाव, कांदा आहे उन्हाळ. तर उन्हाळ कांद्याला कोपरगाव बाजार समितीमध्ये आवक आहे तीन हजार चोवीस क्विंटलची, तर कांदा आहे उन्हाळ. तर मित्रांनो, हे कांदा बाजार भाव कालचे म्हणजेच तेवीस तारखेचे आहे. आजचे कांदा बाजार भाव दुपारनंतर प्राप्त होतील. तर कोपरगावमध्ये आवक तीन हजार चोवीस क्विंटलची, कमीत कमी दर दोन हजार, तर सर्वसाधारण दर मिळाला आहे पंचेचाळीसशे सत्तर रुपये क्विंटल, तर जास्तीत जास्त अठ्ठेचाळीसशे बावन्न रुपये क्विंटल कोपरगावमध्ये कांदा विकलाय. तर इथे चांगली वाढ बघायला मिळत असून पुढील बाजार समिती आहे नेवासा घोडेगाव. नेवासा घोडेगाव बाजार समिती कांदा उन्हाळ आवक अठरा हजार वीस क्विंटलची, तर आवक चांगल्या प्रमाणात बघायला मिळत असून नेवासा घोडेगावमध्ये कमीत कमी दर पंधराशे, तर सर्वसाधारण पस्तीसशे, तर जास्तीत जास्त दर मिळाला आहे चार हजार आठशे रुपये प्रति क्विंटल. तर पुढील बाजार समिती आहे संगमनेर, कांदा आहे उन्हाळ. तर संगमनेर बाजार समितीमध्ये उन्हाळ कांद्याला आवक अठराशे एकोणसत्तर क्विंटलची, तर आवक कमी असल्यामुळे कांदा बाजार भाव कमीत कमी दर मिळाला आहे पंधराशे रुपये क्विंटल, तर सर्वसाधारण दर आहे मीडियम कांद्यांना म्हणजे सरासरी भाव बत्तीसशे पंच्याहत्तर रुपये क्विंटल, तर जास्तीत जास्त दर संगमनेर बाजार समितीमध्ये पाच हजार एक्कावन्न रुपये क्विंटल कांदा विकलाय टॉप क्वालिटीचा. तर पुढील बाजार समिती आहे राहुरी बाजार समिती, कांदा उन्हाळ, तर आवक तीन हजार एकशे बत्तीस क्विंटलची राहुरीमध्ये कमीत कमी दर मिळाला आहे राहुरी बाजार समितीमध्ये एक हजार रुपये क्विंटल, तर सर्वसाधारण दर आहे मीडियम कांद्यांना अडतीसशे रुपये क्विंटल, तर जास्तीत जास्त दर राहुरी बाजार समितीमध्ये आज पाच हजार रुपये क्विंटल कांदा विकलाय. तर हे होते अहमदनगर जिल्ह्यातील कांदा बाजार भाव.